वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीकडे. विधान परिषदेच्या निवडणूक लागलेल्या आहेत आणि पाच रिक्त जागांमधील एक जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. या एका जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, माजी आमदार झिशान सिद्दीकी आणि संग्राम कोलते पाटील यांची नावं प्रामुख्यानं चर्चेत आहेत. तर दुसरीकडे राज्यपाल नियुक्त सहा अधिकृत जागांपैकी अजित पवार गटाला एक जागा मिळणार आहे. त्या एका जागेसाठी अजित पवारांकडे तब्बल शंभर पेक्षा जास्त अर्ज आले. रिक्त जागा एक आणि इच्छुकांची भली मोठी रांग असल्यामुळे अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या प्रमुख नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. विधान परिषदेसाठी अजित पवार यांनी अनेकांना शब्द दिलेला आहे. आता जागा आणि इच्छुकांची संख्या पाहता अजित पवार यांची मात्र कोंडी होणार हे निश्चित आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे विधान परिषदेची एक जागा आणि राज्यपाल नियुक्त एक जागा अशा जागा आहेत, मात्र सुरुवातीला कोणत्या जागेवरती सगळ्यात जास्त डोकेदुखी वाढलेली पाहायला मिळतेय?
मुळात विधान परिषदेच्या आत्ता पाच जागांसाठी निवडणूक जाहीर केलेली आहे. यामध्ये भाजपाला पाचपैकी तीन जागा आणि एक एक जागा ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना मिळणार आहे. विरोधकांकडे संख्याबळ नाही आहे, त्यामुळे ही निवडणूक जवळपास बिनविरोध होणार आहे. आणि राष्ट्रवादी या सगळ्या पाचही जागांमध्ये सर्वाधिक जो कार्यकाळ मिळणार आहे तो म्हणजे फक्त राष्ट्रवादीच्या आमदारांसाठी असणार आहे, अजित पवारांच्या. त्यामुळे एका जागेसाठी अजित पवारांकडे आनंद परांजपे, झिशान सिद्दीकी, अमोल कोलते पाटील आहेत ते, त्यासह इतर काही संग्राम कोलते पाटील असतील, यासह अनेक जण इच्छुक आहेत. जवळपास अजित पवारांकडे सगळ्यांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. वीस तारखेपर्यंत या महिन्याच्या अर्ज दाखल करण्याची प्रोसेस सुरू होणार आहे. या सगळ्या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी अजित पवारांची डोकेदुखी वाढली. दुसरीकडे बारापैकी सहा जागा राज्यपाल नियुक्तीच्या याआधीच भरण्यात आलेल्या आहेत आणि सहा जागा रिक्त आहेत. यामध्ये सुद्धा अजित पवारांकडे एक जागा मिळ रिक्त कोर्टात मिळेल. त्यापैकी एका जागेसाठी तब्बल शंभरपेक्षा जास्त वेगवेगळ्या राजकीय संघटनांचे संबंधित, सामाजिक संघटनांचे संबंधित किंवा शैक्षणिक संस्थांचे संबंधित जे शरद पवार, अजित पवारांच्या निकटवर्ती आहेत अशांनी दावे केलेले आहेत. यामुळे कुठे ना कुठेतरी अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांची डोकेदुखी वाढलेली दिसून येते. अनेकांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळी आश्वासनं दिली आहेत, अनेकांचे पक्षप्रवेश जोरदार सुरू आहेत. प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी आश्वासन दिलं जाते की राजकीय पुनर्वसन करण्याचं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अजित पवार यांच्या जागेकडे फक्त असणारी एक जागा आहे आणि म्हणजे जे आग्रही आहेत किंवा जे इच्छुक आहेत त्यांची संख्या भली मोठी आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी प्रचंड डोकेदुखी वाढणार आहे, पक्षांतर्गत नाराजी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.